नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझे नाव बाबुराव नारायण खंडागळे, सेवानिवृत्त लघुलेखक, जिल्हा न्यायालय गडचिरोली. मी आपणास Laghulekhan कलेबद्दल सांगू इच्छितो. त्यामध्ये मी 1983मध्ये 10वा वर्ग पास झाल्यानंतर टायपिंगच्या सर्व परीक्षा पास केल्यानंतर लघुलेखनाचा सराव करून आज रोजी म्हणजेच कनिष्ठ लिपिक या पदावर रुजू होण्यापूर्वी मराठी Laghulekhan 120 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 120 शब्द प्रति मिनिट परीक्षा पास केल्या. लघुलेखनाचे ज्ञान असल्यामुळे मला 2005मध्ये लघुलेखक या पदावर बढती मिळाली. आज रोजी मी म्हणजेच 2024मध्ये सेवानिवृत्त झालो आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना Laghulekhan कला कशी असावी आणि कसे शिकावे याबद्दल मी मार्गदर्शन करू इच्छित आहे. त्यामध्ये आपण या कलेच्या जोरावर खरोखर कनिष्ठ लिपिक पासून लघुलेखक या पदाचे कार्य केल्याचा अनुभवातून विद्यार्थ्यांना अचूक असे मार्गदर्शन मिळावे याकरिता माझा प्रयत्न व त्यांना Laghulekhan शिकण्याची प्रेरणा मिळावी करिता हा व्हिडिओ सादर करीत आहे. आपण ज्या कलेच्या जोरावर कनिष्ठ लिपिक पासून लघुलेखक या पदाचे कार्य केल्याच्या अनुभवातून मार्गदर्शन मिळावे याकरिता हा माझा प्रयत्न व ज्यांना Laghulekhan शिकण्याची प्रेरणा मिळावी याकरिता हा व्हिडिओ सादर करीत आहे. नियमित सराव केल्यास काही महिन्यात तुम्ही Laghulekhan कला अवगत करू शकाल. पुढील वर्गासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.